स्वामी समर्थ. स्वामी विचार. स्वामी म्हणतात, दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा. जगातलं सर्वात चांगलं टॉनिक म्हणजे जबाबदारी. ते एकदा घेतलं की माणूस वाट चुकत नाही, आयुष्यभर थकत नाही आणि आपले कर्तव्य चुकत नाही. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या व्हिडिओमध्ये चातुर्मासातील काही महत्त्वाचे पाळावयाचे नियम पाहणार आहोत. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा काळ चार महिन्यांचा काळ असतो. यालाच चातुर्मास असे म्हटलं जातं. चातुर्मास म्हणजे चार महिने आषाढीचे वीस दिवस आणि श्रावण, भाद्रपद, आश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. सर्वसामान्य लोक या चातुर्मासात एखादं व्रत करतात तर काही नियमही पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार, मुंजविवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, भूदान इत्यादी शुभ काम केली जात नाहीत. तर यंदाच्या चातुर्मासात यापैकी एक नियम तुम्ही अवश्य पाळा. पहिला नियम पाळायचा तो म्हणजे चातुर्मासामध्ये चार महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वास्तिक काढावे. दुसरा उपाय, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दूध आणि दह्याने अभिषेक दररोज करावा. चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा जरूर लावावा. चातुर्मासात काही लोक चार महिने एकच वेळा जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचाही त्याग करतात. चातुर्मासात प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एक सुवासीन स्त्रीची नित्यनियमाने ओटी भरावी. नंबर सहा, चातुर्मासात चार महिने सुंदरकांड, गीता आणि रामायणाचे पठण करावे. माणसाच्या जीवनासाठी हे खूपच फलदायी ठरते.
नंबर सात, गणपतीला दररोज लाल फूल म्हणजे तुम्ही जास्वंद देखील वाहू शकता. तुम्ही हे नियम नित्यनियमाने करू शकता. नंबर आठ, चातुर्मास दान करणे हे विशेष फलदायी मानले जाते. या चार महिन्यात दान करणे जीवन संरक्षण आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे सुद्धा अतिउत्तम आहे. त्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि लवकर फळ प्राप्ती देते. चातुर्मासाच्या काळात चार महिन्यात तुम्ही गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. चार महिने दररोज पुरुष सूक्त दिवसातून एकदा तरी म्हणावे किंवा गुरुचरित्रातला चौदा अध्याय तुम्ही दररोज वाचू शकता. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसात त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा एक माळ जप करावा. चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते. हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. जो भक्त खऱ्या खुऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील संकटे कायमचे दूर होतात. चातुर्मास तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि जप किंवा श्रवण करणे अतिशय शुभ मानले जाते. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. चातुर्मासाच्या चार महिन्यात तुम्ही दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय सुद्धा वाचू शकता. याशिवाय तुम्ही चरित्रातील क्रमशः तीन अध्याय किंवा सात अध्याय आवर्जून वाचावे. चातुर्मासाची चार महिन्यात दररोज जवळच्या परिसरातील असलेल्या मंदिरात दररोज प्रदक्षिणा घालाव्यात. हा सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही चातुर्मासात करू शकता. नियम सतरावा, चातुर्मासात चार महिन्यात दररोज तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर अकरा ते एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा बेलपत्र व्हावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. त्यामुळे महादेवांची कृपा तुमच्यावर राहते. ह्या चार महिन्यात दररोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा अवश्य लावावा. या चार महिन्यात दररोज घरातील देवांना नैवेद्य दाखवावा, तसेच गायीला सुद्धा घास द्यावा. चार महिने दररोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करावं. चातुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव आपल्यावर राहते. या चार महिन्यात दररोज श्रीकृष्णाला व विष्णूला तुळस व्हावी. प्रत्येक शुक्रवारी श्रीसुक्ताचे अकरा वेळा दररोज नित्यनियमाने पठण करावे. या चार महिन्यात बेलाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी आवश्यक दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे आणि त्याची अवश्य पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास आपल्याला शुभ फळ लवकरच प्राप्त होते. या चार महिन्यात एकच वेळ जेवण करणे हे उत्तम मानले जाते. या चार महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावणात भाजीपाला, भाद्रपात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात डाळीचा त्याग करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.